कर्जत तालुक्यातील कशेळे येथील ग्रामपंचायतीवर कशेळे गावातील महिला तसेच दोरेवाडी वाडीतील महिला यांनी पाणी समस्याविषयी मोर्चा काढला होता. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त ग्रामसभा घेण्यात आली. त्या ग्रामसभेत मोर्चा आणला होता. या ग्रामसभेला कशेळे ग्रामपंचायतमधील एकही सदस्य उपस्थित नव्हते. ग्रामसभेला सरपंच, ग्रामाधिकारी व कर्मचारी यांच्या उपस्थितीत तसेच कशेळे गावातील महिला व आदिवासी वाडीतील महिला पाण्याचा प्रश्न घेऊन आल्या होत्या. या महिलांना 8 दिवस झाले पिण्याचे पाणी मिळत नाही. या त्रासाने ग्रासलेल्या महिलांनी स्वतः ग्रामसभेला उपस्थित राहून पाण्याविषयी समस्यांचा प्रश्न उपस्थित केला, पण त्यांना समाधानकारक उत्तर मिळाले नाही. महिलांच्या पदरी निराशा आली. बाहेर पाणी देत असल्याने कशेळे गावात पाण्याची टंचाई भासत आहे. जी जुनी पाण्याची योजना आहे त्या योजनेच्या नळाला 2 दिवसाआड पाणी येत असते. आम्हाला रोजच पाणी पाहिजे असे महिलांनी सांगितले.
कशेळे ग्रामपंचायतमध्ये एवढी मोठी ग्रामपंचायत आहे आमची, पण पाण्याची बिलकुल सोय नाही आहे. ग्रामपंचायतमध्ये जेवढे सदस्य आहेत, सरपंच आहेत, कोणीही लक्ष देत नाही आहे गावात पाणी आलं आहे की नाही आलं आहे. एक दिवस पाणी येतं, 8-8 दिवस पाणी येत नाही. आदिवासी एरिया आहे, बायका कुठे जाणार पाण्याला? प्रत्येकाकडे बोरिंग मारण्यासाठी पैसा नाही आहे. ते वैयक्तिक जे आहेत रिसॉर्टवाले किंवा फॅक्टरीवाले, त्यांना पाणी पुरवठा वेळच्या वेळी होतोय, पण गावात वेळच्या वेळी पाणी येत नाही आहे.
आम्हाला दिवस आड का नाही होईना, पण पाणी कंपल्सरी आलाच पाहिजे. एक तास पाणी आला पाहिजे. नियम म्हणजे सकाळी पाणी आला पाहिजे. कधी पण सोडतात, कधी पण सोडतात. कोण घरात असतो नसतं, पाणी कधी घेणार आम्ही?
बाई माणसाला
हा, घरात येत नाही, बघतच नाही. हा.
बोला.
नळाची लाईन आमच्याकडे, आमच्या मोठ्या घराबरोबर आहे, आमच्या तिकडे पाणी
एक महिना झाला हे या बाईच्या.
कशेळे कातकरवाडीतले आहे. पाणी 2 दिवसातून येत आहे, ते पण वेळेवर येत नाही. आणि दुसऱ्यांच्या म्हणजे दुसऱ्यांच्या इथं आम्ही हांडे घेऊन, ज्यांच्या इथं बोरिंगी आहे त्यांच्या इथं आम्ही हांडे घेऊन जातो. त्यांचे पण दोन शब्द ऐकून आणि द्या दादा आणि बाबा करून पाणी द्या आम्हाला, प्यायसाठी तरी पाणी द्या, वापरायला नसलं तरी चालेल पण प्यायला तरी द्या, असं सांगून आम्ही कसे तरी दोन दोन हांडे तरी पाणी आणतो मागून. मग पाण्याची एवढी जर दुष्काळ असेल तर मग एवढा कशेळे गाव नुसता नावाला मोठा आहे, मग पाणी आम्हाला पाहिजे. काही झालं तरी पाण्याची सोय झालीच पाहिजे.
कपडे वगैरे धुवायला पाणी होतं तर ते पण त्या कुत्र्या
हो, विहिरीत पाणी तर ते पण चांगलं नाही. इथं धरणात पाणी होतं ते पण, त्याच्यात पण कुत्रं मेलंय, तर धुवायला जायला चान्सच नाही. आणि कपडे मग प्यायला पाणी नाही तर धुवायचे कसे कपडे? मला पाणी पाहिजे, मेन पाणी, पाण्याचा दुष्काळ आहे.
मी बेलदारवाडी. एवढे पाण्याची टंचाई आहे की बस, फॅक्टरीला पाणी भरपूर असतं पण गावात पाणी कमी का? असं का? फॅक्टरी महत्वाची का गावातली माणसं महत्वाची आहे? तर आपण पण विचार करा, गावात याची दखल पण घ्या ना. पाणी जरी आलं तरी तिकडे फास्ट असतं, तिकडे स्लो असतं. पाणी भरायचं तिथून ठेवायचं तिथे. धरणात पाणी आहे कपडे वगैरे साफ करायला, तिथं पण कुत्रं मेले, तिथं बाया जाऊ शकत नाही. करणार काय मग? जाणार कुठं? आता पाणी मागायला आलं तर चहा पाजला आम्हाला, चहा पिऊन चाललोय आम्ही परत. धन्यवाद.
पंच यांनी आम्हाला 5 वर्ष फुकट पाणी दिलेलं आहे, पण जे आता ठेकेदारांनी ही आपली पाण्याची व्यवस्था चालू करायला घेतली, त्यांनी आम्हाला कंपल्सरी पाणी द्यायला पाहिजे.
Karjat Live साठी मोतीराम पादीर, कशेळे.